दिला आमदारकीचा काही वेळापूर्वी.
मी आपल्याला फार अगोदर सांगत होतो की इलेक्शन जसं जसं येईल तसं तसं अजून राजकारण घडत राहील. बी जे पीने कितीही प्रयत्न केले, ह्याला घ्या त्याला घ्या, त्या ह्याला फोडा त्या पक्षाला फोडा, महाराष्ट्रामध्ये ते सक्सेस होणार नाहीत एवढं मी त्या ठिकाणी सांगतो.
काँग्रेसचे पंधरा ते सोळा आमदार.
सर सर तुम्हाला असं का वाटतं की सर ते का सक्सेस होणार नाहीये? म्हणजे थोडं
मानसिकता लोकांची महाराष्ट्रामध्ये, मी आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन दोन तीन तीन वेळा दौरे केलेले आहेत.
हा,
लोकांची कामं करायची अशी परिस्थिती आहे.
त्याच्यावरच बोलतायत ते दुसऱ्या.
पण आता या कालावधीमध्ये पक्ष फोडणं, गोळीबार करणं, धमकवणं हा फार मोठ्या प्रमाणात चाललेला आहे की जे मराठी माणसाच्या मानसिकतेला झेपणारं नाही आणि तो त्याच्याशी सहमत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तो इलेक्शनची वाट बघतोय, तोही त्यामुळे आपण सेफ होऊ मला जरा कठीण दिसते परिस्थिती.
एवढा फोन आहे.
पण सर, असे मोठे नेते मोठे नेते बीजेपीमध्ये प्रवेश घेतात, तुम्हाला वाटत नाही की महाविकास आघाडीला हे मोठा धक्का आहे?
सर, मात्र अशोक चव्हाण हे
अजिबात नाही. याचं कारण असं आहे की कुठला एखादा व्यक्ती गेला की त्या पक्षाला फार त्रास होतो. मी अनेक वेळा आमच्याकडचे असणारे मंत्री होते ते गेले, आमदार होते ते गेले, पण पक्ष म्हणून असणारा परिणाम झाला नाही. त्यांचे मित्र होते किंवा त्यांच्या जवळचे जे होते तेच फक्त त्या ठिकाणी जात असत, पण पक्ष म्हणून कायम राहतो अशी परिस्थिती आहे.
अहो, यांचा फोन बघा ना तुम्ही.
त्या दृष्टीनं आधी राष्ट्रवादी फोडण्यात आली, शिवसेना फोडण्यात आली, काँग्रेसचाही मोठा गट भाजपच्या वाटेवर आहे असं दिसतंय. विरोधक विरोधक जे आहेत ते ताकदीनं उरू नये, कारण हे सगळे मोठे ताकदीचे नेते होते, Ajit pwar असतील किंवा एकनाथ शिंदे असतील. एक मोठा वोट शेअर याच्यामुळे डिवाइड होईल असं तुम्हाला वाटत नाही का? कारण ज्याचा परिणाम थेट निवडणुकांमध्ये होईल मग.
ते मला असं वाटत नाही आहे की वोट शेअरिंगवरती असणारा परिणाम होईल असं मला त्या ठिकाणी दिसतंय. मी असं म्हणेन की लोक हळूहळू त्यांची सत्तर टक्के पंच्याहत्तर साठ साठ पस्तर पंच्याहत्तर टक्के लोकांनी आपलं मत तयार केलेलं आहे की कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही, हे मला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून मी असं म्हणतोय की त्यांना जे पाहिजे ते होईल असं मला वाटत नाही आहे बी जे पीला.
अशोक चव्हाण मुख्यमंत्री पदावरती राहिलेले होते, काँग्रेसच्या महत्वाच्या पदांवरती राहिले, आदर्श घोटाळ्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आलेलं होतं. मात्र आता ऐनवेळी त्यांनी विधानसभा सदस्यत्व पदाचा राजीनामा दिला आणि त्या पद्धतीने केंद्रीय यंत्रणांची चौकशी सुरू आहे. याच्या मागे काय राजकारण आहे असं तुम्हाला वाटतं की अशोक चव्हाणांना हा निर्णय घ्यावा लागतो?
मी अगोदरच म्हणा मी असं अगोदरच म्हणालो की इथला असणारा नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत आणि जेवढे इन्क्वायरी खाली असतील आणि आहेत त्यांना तो नाचवणार आहे. मग ते काँग्रेस पक्षामधले असतील, हायेस्ट असेल त्यांनाही तो नाचवणार, जो लोएस्ट असेल त्यालाही तुम्ही नाचवणार. आता कालची एक बातमी तुम्ही सगळ्यांनी असं दिली नाही. काल देशभरामध्ये साडेचारशे ठिकाणी ते कितीही म्हणत असतील की आम्ही चारशे प्लस क्रॉस करणार असं त्यांचं म्हणणं आहे, ते एका भीतीपोटी आहे आणि दुसऱ्या बाजूला भीती निर्माण करण्यासाठी त्या सर राजकीय धाडीसुद्धा घालतात, म्हणजे राजकारणाच्या लोकांवरती सुद्धा धाडी घालतात आहेत आणि त्याच प्रमाणात ते असं नॉन राजकीय व्यापारी आहेत, ओपिनियन मेकर जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा धाडी घालता येत आहेत, अशी परिस्थिती आहे.
काँग्रेस पक्षाची पडझड होताना तुम्ही आता एक त्यांचे महाविकास आघाडीतले सहकारी म्हणून तुमची काँग्रेसला कशी मदत होऊ शकते? आगामी लोकसभा निवडणुका तोंडावरती आहेत. रमेश चेन्निथला दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये आलेले होते, ते असं म्हटलं की तुमच्याशी सुद्धा सविस्तर त्यांचं बोलणं झालेलं आहे. काय नेमकं जागा वाटपाच्या संदर्भात बोलणं?
नाही, माझं माझं बोलणं कोणाशीच झालेलं नाही, कारण का जे काही ठरलेलं आहे त्या प्रमाणात आराखडा आपण पहिल्यांदा तयार करू आणि त्याच्यानंतर बोलणी तयार करू. मला असं कळतंय की मागच्या दोन दिवसामध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी बोलणी झालेली आहे, तर फार चांगली गोष्ट मी त्या ठिकाणी मानतो. त्यांचं काय ठरलंय ते अजून आम्हाला कळलेलं नाही, पण मी अपेक्षा असं धरून चाललेलो आहे की एकंदरीत परिस्थिती पाहता सीट शेअरिंगचा जो आहे तो हे अजून आयाराम गयाराम होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हे एकदा आयाराम गयाराम गेले की खऱ्या अर्थाने मग चर्चेला सुरुवात होईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, निखिल वागळे यांना पुण्यातील रस्त्यावरती चार ठिकाणी मारहाण करण्यात आली. भाजपच्या वतीने सगळी त्यांची गाडीची तोडफोड करण्यात आली होती.
मी मी तेच म्हणतोय की व्ही जी पी, त्याच्यानंतर जे व्यापारी आपले ऐकत नाही त्यांच्यावरती धाडी, त्याच्यानंतर जे ओपिनियन मेकर्स आहेत त्यांच्यावरती असणाऱ्या धाडी सुरुवात झालेल्या आहेत. आम्ही सर्वसामान्य माणसाला विचारतोय की तुम्हाला हे अपेक्षित आहे का? धाडी घालण्याबद्दल कोणाचाही आक्षेप नाही, पण धाडी घातल्यानंतर तुम्ही एखादी तरी केस कोर्टात घेऊन गेलाय का आणि ती कन्व्हिक्शन केली आहे का याचा असताना उत्तर द्यावं. अजूनही एकही केस ते कोर्टात घेऊन गेलेले नाही आणि त्यांनी कन्व्हिक्शन करून घेतलेलं नाही.
त्याचाच अर्थ की हे जे धाडी जे आहेत हे धाडी एक भीती घालण्यासाठी वापरलेलं यंत्र असं त्या ठिकाणी आम्ही मानतो.
सर, वरती तुम्ही क्रॉस सोडून आलात, म्हणजे वरती काही अं, हे झालंय का?
पुल
ते मी क्रॉस सोडून आलो याचं कारण असणारं जे आहे, सरकारी वकिलांच्या मार्फत सरकार दोषी आहे, माझा आजही आरोप आहे. भीमा कोरेगावची रायट जी आहे ती पोलिसांनी घडवलेली रायट आहे. त्याच्याचबरोबर जी नावं त्यावेळेस घेतलेली आहेत त्यांनी घडवलेली आहेत आणि आत्ता कमिशनच्या समोर डायव्हर्ट करण्याचा भाग त्या ठिकाणी चाललेला आहे आणि ते माझ्या तोंडून वधवून घ्यायचं त्या ठिकाणी चाललं होतं. आणि म्हणून मी कमिशनला म्हटलं की मला जेवढी माहिती द्यायची होती तेवढी माहिती मी दिली, मी आता क्विट करतो. त्याच्यामुळे क्विट केलं कमिशनला.
रिटर्न आर्ग्युमेंट काही तुम्ही सबमिट करणार आहात का जे अपील कमिशनने दिले?
तर मी रिटर्न आर्ग्युमेंट्स मी कधीच असं मी मी पहिल्यांदा ह्या कमिशन ज्या ज्यावेळेस ज्युडिशियल पॉवर्स या कमिशनला दि दिले नाहीत त्याच वेळेस मी असणारं ह्या कमिशनसमोर उभं राहायचं नाही हे ठरवलं. परंतु कमिशननी ज्यावेळेस समन्स केला त्यावेळेस एक नागरिक म्हणून आपण असणारं उभं राहिलं पाहिजे. माझं ॲफिडेव्हिट मी असणारं दा दाखल केलं. मला जे म्हणायचं होतं मी ते ते त्या ठिकाणी मी मांडलेलं आहे. आणि दुर्दैवाने कमिशनकडे पॉवर्स नसल्यामुळे कमिशन हतबल आहे त्या गोष्टी मागवायला. आणि आता सरकारी वकिलामार्फत प्रयत्न चालला होता की डायव्हर्ट करण्याचा जो भाग आहे या दंगलीच्या इश्यूमध्ये तिथे मी असं थांबलो.
सर, पुलवामा अटॅकला उद्या तीन वर्ष पूर्ण होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पुलवामाच्या संदर्भात चालता येत नव्हतं. दहा गाड्यांचा कॉन्व्हॉय त्या ठिकाणी आणाय असायचा. आम्ही पोलिसांना ज्यावेळेस विचारलं दहा गाड्यांचा कॉन्व्हॉय का, तर ते म्हटले अकरावी गाडी आमच्या रेंजमध्ये येत नाही. त्याच्यामुळे अटॅक होण्याच्या वेळेस जो सिक्युरिटी गार्ड आहे त्याची गोळी पोचली पाहिजे म्हणून पाठीमागचा आणि पुढचा हा जो गार्ड आहे त्याच्या रेंजमध्ये तुम्ही असलं पाहिजेत आणि म्हणून दहाच्या असणारा कॉन्वे आहे. मला वाटतं आपण कुठल्या तरी रिटायर्ड मिलिटरीमॅनला बोलवून ऐंशीचा कॉन्वय होतो का याचा आपण असणारं विचारावं आणि तिथे खऱ्या अर्थाने आपल्याला असणारं उत्तर मिळेल की ऐंशी का त्या ठिकाणी सापडल्या. जे गेले सोल्जर्स त्यांना आपण सगळ्यांनी असणारा श्रद्धांजली वाहिलेली आहे, परंतु पुन्हा ही घटना घडणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यावी लागणार.
Thank you sir.
Thank you.
Ma'am, हे घ्या.